कोण आहे रे बाई? पाय कोणी पुंगेले आलं का तर?
नाही नाही बाबा, मी हो किसना. अंग टाकलं का?
अरे <coughs> किसना, कसा काय आला रे बापा? हा.
अरे बसा बसा बसा, थांबा. का बाबा, काय झालं? लय थकले?
अरे काय नाही, उन्हाळ्यानं <coughs> जरा थकवा येते ना रे. काय नाही, बस. तू आला कसा बापा? लेकर आहेत का संग? <coughs> अरे पिंके बाई, काका आला बाई. वा सुनबाई, ते पिंकी शाळेत जायला अशील. सुनबाई, हा किसना आला, पाणी आण.
राहू दे राहू दे, ते वहिनी तिकडे अशी, मी घेतो पाणी. मी बसतो पहिले, मला काही ताण नाही लागली. हे काय चालतं?
काही नाही, तुले कोण सांगलं? <coughs> हा, मुरली असेल ओली ओली गोष्ट. हे बाय, त्या आशीला सांगलं पुण्यात. काय गरज आहे सांग बरं इतक्या दूर? आता तुले मुंबईत फोन करायचा काय गरज आहे? पाहुण्याचा फोन आलता आशीच्या घरच्या, तर तब्येतीची काळजी घ्या, असं करा. म्या म्हणलं काहीच नाही झालं मले, तुम्ही काळजी नका करू. <coughs> अन तू चालला आला, काय आला तू?
तुम्ही बोलू नका बरं. हे पा, तुम्हाला ठसका येऊन राहिला, बोलू नका तुम्ही. बस तुम्ही. मला कोण नाही सांगितलं, मला काम होतं इकडे, मग मी आलो.
असं असं, बस बस. तो स्टूल घे, स्टूल घे.
नाही, मला नाही पाहिजे स्टूल, अतिच बसतो मी.
अरे वदर वदर बस ना, खाली काय बसला तर ते कपडे खराब होतात तो. वदर बस.
काही होत नाहीत बाबा माझे कपडे खराब. बाबा, तब्येत मला जशी लोट दिसून राहिले तुम्ही. जेवण जात नाही का तुम्हाला?
कोण आलं बाई? बाई ओय माय बाई, किसना भाऊ. हो माय, अचानकच आले. मला आवाज आला, म्या म्हणलं माय कोण आलं?
आ हो वहिनी. बाबाची तब्येत जरा ढासळलीच नाही? हं, जरा अशक्त दिसून राहिले मला.
हो, या 2-3 दिवसात तर सकते. त्या रोजी की नाही भाऊ, त्याले ना त्रास झालता. ह्या पा, ऐकत नाहीत बापा, तुमच्या देखत सांगतो. त्या वाडग्यात निरा चालूच राहतात. ते भीत ते खसून राहिली, ते भीतीले बसले पेंड लावत. सांगा आता, या उन्हानं जीव घाबरत नाही का? आणि मग उन्हात जीव घाबरला आणि मग काही सुचे नाही. बरं झालं मी घरी होती, तर मग साखर पाणी दिलं, हे दिलं, जरा पंख्यात बसवलं तर मग बरं वाटलं.
काय बाबा, तुम्हाला काय करावं लागते? काय काय त्या वाडग्यात धंदा करत राहा? तुम्हाला म्हटलं ना मुकाट्यानं बसत जा तुम्ही आता.
अरे बाबू, ते भीत पडत आली, तिला जर या उन्हात लेपलाप केलं नाही ना तर पावसाळ्यात पडते ते. अन सांग मग. आ जरसक मधलं पेंड पांड मारा. अरे काय नाही, त्यानं काय नाही झालं. आता हे पोरगी काही बी लावते. काय नाही झालं त्यानं, त्या दोन चार पेंड लावल्यानं काय <coughs> हे होत असते काय? ते काही नाही. जाय ओ बाई, पाणी आण त्याला, जाय. थैली नाही त्याची. बाबू, राणीचं शाळा चालू असेल नाही? <laughs> परीक्षा चालू नाहीत का बापा त्याच्या? इकडल्या लेकराच्या तर लय परीक्षा चालू आहेत. तिची अशी ना परीक्षा चालू?
हो, परीक्षा चालू आहे त्याच्या, म्हणून तर ते तिला आणलं नाही मग ते परीक्षेच्या म्हणतात, नाही तर मग ते आणलं असतं.
बसा, मी पाणी आणतो पहिले.
वहिनी, ते म्या शांताराम भाऊच्या घरी घेतलं पाणी. आलो तर ती भाऊ होते दारात, तर तीच थांबलो मग. मग ते सरबत झालं, पाणी झालं, काही नाही पाहिजे मला. भाऊ वावरात गेला वाटते.
हा, ते वावरात गेले.
हे थैली ना, याच्यात केळं आहेत, चिक्कू आहे, ते काढ जा. पिंकीसाठी भात काय आहे, काढून ठेवा ते. बाबा, खाता का तुम्ही भात का? हा, देऊ का? गरमागरम जिलेबी चालू होती, फाट्यावरच घेतलंय का बरी मी? नाही तर मग फळही आहेत, केळं आहे, चिक्कू आहे, शेपही आहे. खाता का बाबा? पपई कापा वहिनी, पपई आहे नाही तर. बाबा, पपई खाता का?
नाही नाही, सध्या नाही. येऊ दे पिंकीला, येऊ दे शाळेतून. मुरली येते त्यात लोक, मग कापजा. एक खट्टा कापलं की समदेईले भेटते मग. मला आता सध्या काही नाही पाहिजे. आता या पोरीनं जबरदस्तीनं दूध आणून दिलं, ते दूध पेलं, तेच तर मला झडलं नाही अजून. या पोरीला सांग बाबा, बाप म्हातारा झाला म्हणा, आता जरासं कमी खाऊ घालत जाय. हे पाय, घ्या जून गरम भाकर आहे, भाकरी जीव घालती. आणि मग लागे ते दुधाचा प्याला भरून आणते, जसं मी लहान लेकरू हो. प्या मामाजी ताकद राहती, प्या मामाजी ताकद राहती. अरे बाबा, आता या उदय लागेल शरीराला, किती खाऊ घातलं तरी ताकद येते का रे बाबा? आता झालं हे खंगरलं. हा, आता तू आला म्हणून, नाही तर आता घंटा भऱ्यानं तिनं ते चहा बिस्किट मिस्किट आणलंच असतं. त्यानं सकवूनच पुळा आणून दिला. बाबा, हे यानं ग्लू काय राहते म्हणे रे, काय हाय म्हणे बाई, हे राहते म्हणे तुम्हाला बिस्किट खाजा. काय बा, पचत नाही ना आता. <coughs> ते सुनबाई ने, पिंकी आली की देजो तिले, मग एखादी फोड दे जा मले त्यातली.
भाऊ, तुम्ही हात पाय धु ना.
आ हो ना वहिनी, बसतो पहिले बाबाजवळ, मग धुतो हात पाय. सोफा कुठे? अच्छा, तर ती टाकला का? बरं केलं, बरं केलं.
हो, तर ते टाकला. जाती स्वतः ततीच म्हणलं होतं ना तुम्ही.
हो, तो ती बरं, कोणी येते जाते, साजरं राहते असं असं.
साजरा आहे रे गड्या. काल तर मी तती लय बाकोळ बसलो का हो सुनबाई? <laughs> सोफ्यावर लय बाकोळ बसलो गड्या, मस्त आहे, नरम आहे. अंग बी टाकलं होतं मी आता. <laughs> मग हिनं आणलं उठून, बाजीवर अंग टाका, अति मानेवर साजरं निसता येत नाही ती. <laughs> नाही तर दिलती मी आता ती तन.
<laughs> आवडला का तुम्हाला? <laughs>
वा वा, मग काले खर्च करतो, पैसा जमा ठेव. पैसा हाताशी पाहिजे बाबू. पोरीचं शिक्षण आहे, लगन कार्य आहे. मी यायले बी सांगतो, खर्च करू नका, पैसा जाग्यावर ठेवा. आता आता पिंकी बी आठवी झाली, आता पास झाली, होतेच ती पास. नववी, दहावी, आणि मग दहावी झाली की पोरीचं लग्न करा लागते. हा, किती काही म्हणलं तर काय बाबा, 15वी शिकवता का दिले? हा,
<laughs> बाबा, आजकाल शिकतात पोरी, आजकाल लवकर लग्न नसतात करत, लय शिकतात, शिकू द्यायला लागते तिले, मग लग्न करीन ते. <laughs> ते काही नाही करायची आता.
अरे पण पोरीचं वय असते बापा. <laughs> शिकते, लय शिकले की बी लोक मग हे करतात. तुम्हाला काय कळते? पोरगा शिकेल पाहिजे, पोरगीचं शिक्षण कामापुरतं.
<laughs> तेच डोक्यात घातलं बापा. आता कुठून लय लय शिकू नका देऊ, नाही तर संबंध भेटणार नाही. कोणती तरी गोष्ट आठवली झालं. आता कसं चालू आहे किसना भाऊ, एखादी गोष्ट डोक्यात घुसली की ते घुसली. आता पिंकीचं लग्न डोक्यात घुसलं, 10वी झाली की लग्न करते तर लय शिकू नको, नाही तर संबंध भेटणार नाही, लोक असं म्हणतील, पोरीचं वयच चुकी, तेच डोक्यात घुसलं आता.
<laughs> ते काय आता जे डोक्यात घुसलं ते घुसलं, नाही ते इतके दिवस तुम्हाला शिकवा पोरीले शिकवा पोरीले, म्हातारपण हाय वहिनी, आता हे त्रास होते आता बाबाले नाही.
त्रास म्हणजे आता भातच थकतात भाऊ, अन भातच बिमार पडतात. म्हणजे हे पा काहीच नाही ना, जरासं काही केलं की लागे भातच जीव घाबरते, थकतात, तरी आम्ही करू नाही देत. बरं बापा, हे पा आमच्या मांग विचारा की मी बोलतो ते बोलतात, पण मुकाट्यानं बसतच नाहीत. काही ना काही काही ना काही चालूच राहते त्याच्यात. नाही काही तर ते अंगणच झाडतात. आता अंगण झाडायचं काही काम आहे का? मी म्हणतो का झाडा? तरी बी नाही नाही, माझ्यासाठीच करतात. मला बी माहित आहे की बाईचं काम कमी झालं पाहिजे, पण तेलेच आता सैन होत नाही ना.
हो ना, आता हे म्हातारपण म्हणजे वहिनी लेकरासारखं होते. हा, जसं लेकरू आटेल रटपणा करते की नाही, तसे म्हातारे लोक आटेलपणा करतात, ऐकत नाही. तिच्या मनामनानं घेत जा. <laughs> तुमचे आई बाबा मजेत आहे? <laughs> आला का फोन गिन येत असेल ना मनोहर भाऊचा?
हो, <laughs> फोन येत असते ना, मनोर करते, नाही तर मी बी करतो. हा, चांगलं आहे. आता बाबाचं येईच सारखं मामाजी सारखं चालू आहे बाबाचं. <laughs> आता म्हातारपण आहे त्याचं बी चालूच राहते. आता हे म्हाताऱ्या लोकांचं दुःख सुख. <laughs> बाकी चांगलं आहे त्याचं. <laughs> मंदा कसं काय? मंदाचं राणीचे पेपर चालू आहेत नाही?
हो, चांगलं आहे त्यांचं. राणीचे पेपर चालू आहेत. <laughs>
किसना, <coughs> सोफा कायले पाठवला तुया?
तुम्हाला बसेले हा कोणी बसतान म्हटलं तुम्ही आता म्हातारी झाले तरी सोफ्यावर बसत ना का, म्हणून घाई घाई पाठवला. म्हणलं नाही माय बाबा बसले पाहिजेत म्हणलं सोफ्यावर. आता काल तुम्ही बसले तर चांगलं वाटलं ना तुम्हाला, आवडला ना म्हणून पाठवलं. आता रोज बसत जा सोफ्यावर, मस्त टीव्ही पाठवतो. हा, सोफ्यावर बसायचा, मस्त टीव्ही पाहायचा, वावरात नाही जायचं ना, कोणता धंदा नाही करायचा. काय सांगतो?
<laughs> हा, त्याला बसूला गेलं पाहिजे ना. ते कोठ्यातलं कोणतं शेण सडकून राहिलं का, अंगण झाडाचं राहिलं का, हा मग हे कोण करीन? नाही मामाजी, पहा आता पोरग बी नाही म्हणते तुमचं बी. मग आता ऐकतच ना, आता यायचं तर आहे का?
<laughs> हवे का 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 बसून का माय हात पाय थिजवता का? माणूस चालता असला पाहिजे. <coughs> चालता फिरता गेलो पाहिजे मी, असं खाटल्यावर पडून नाही गेलो पाहिजे. <coughs> जाय हात पाय धुई, मोठा गेला सोफ्यावर बसून टीव्ही पहा म्हणते. हो रे, शेतकऱ्याचं जिनं जगलो आयुष्य गेलेलं का, पायाले पाय नाही. आता का एका जाग्यावर बसायला लावतो का? <coughs>
ऐकत नाहीत काही ते.
<laughs> बर, भाऊ वावरात इकडे गेला का नदी खाली? मी येतो मग त्याची भेट घेऊन. पाहतो नाही तर बाबाले नेतो दवाखान्यात, टाकून आणतो अकोटातून जरा.
हो, नदी खाली जायला ते मग. जाता का तुम्ही वावरात? थांब ना माय, चहा करतो ना, चहा प्यान मग जा. आले का तसेच जाता का माय बाई?
नाही ना, मी सरबत घेतलं ना, आता चहा नाही पाहिजे. मग तिकून आलं की भाऊचा आणि मला सारखाच करजा. येतो मी वावरात जाऊन, मग भाऊली भेटून आणतो ना घरी. बाबा वावरातून येतो मी. भाऊ वावरात आहे तर त्याला त्याच्या संग बोलणं होते, वावरातही चक्कर मारणं होते. चालता का?
का आले भाऊ?
थांब ना वहिनी, काय म्हणतात तो.
हा, चाल ना चाल. लय दिवसाचं मी गेलोच नाही नदी खाली. हा मुरली ऐकत नाही ना, <coughs> येऊच देत नाही मले. चाल बरं, तो संग येतो.
हाय असं आहे. <laughs> गंमत करतात ते. तुम्हाला वावरात नेणार आहेत का ते या अशा परिस्थितीत? ना तुमच्या घरात नाही चालवल्या चाललं, थकले निरान वावरात जातात अजूनही. हा बोलाई का हो? मी हॅलो हॅलो म्हणून राहिली इकडून. मी म्हणून माय कटलास का काय? हो, मी जिन्यात होती, येऊन राहिली ती वर. फोन लावला आणि तो इकडूनच मला हँग झालता म्हणून ते हे ना आहोत. हा बोल ना बोल, आवाज येते ना? हो येऊन राहिला आवाज, येऊन राहिला. मला येऊन राहिला तुले? हो येते ना. हं, बोल काय म्हणतं, झाले का काम? काम हा झाले. दोन चार रोज झाले फोन नव्हता केला, म्हटलं चाल माय रसमेले फोन करतो. तू तर काही करत नाहीस बाई. नाही बाई करतो ना. <laughs> म्हटलं दादा आणि वहिनी येऊन राहिले रविवारी, तुला आला असेल ना फोन? होय माय बाई, या रविवारी का? कुठे तुझ्या घरी येऊन राहिले का? माय माय, आम्हाला तर काही फोन नाही काही नाही, काही सांगलंही नाही त्यानं. हो का? मला फोन आलता कालच त्याचा, म्हणजे परवाच्याच दिवशी फोन आलता त्याचा. तर या रविवारी येतो म्हणे, बाळाले पाहू आणि मग घरी जाईन म्हणे, म्हणजे घरी येईन म्हणे. आणि तिकडून त्या वहिनीचे चुलत बहिणीचं कुंकू आहे वाटते, काहीतरी कार्यक्रम आहे तिकडे लग्नाचा, तर तिकडे ते बाई राहणार आहे. तर मग हा ते ती सोडीन आणि हा चालला जाईन का राहीन काय मी त्याचं काय आहे तर. असं म्हणे बाई रविवारी येतो म्हणे मी. तुला फोन नाही केला का त्यानं? नाही, तिचा तर काही फोनच नसते आपल्याला, पण त्याने नाही सांगलं काही की मी रविवारी येऊन राहिलो आई का बाईच्या घरी चाललो का, काहीच नाही. करेल नाही तर बाई, त्याचं काही खरं नाही. होय रे होय, काम राहते. तुला म्हणलं अशीन येतो आणि तिकडे काही काम निघालं असेल, नाही तर बाईचं काही मागं पुढे झालं असेल तर हुकवलं असेल त्यानं. त्याला डबल एकदा फोन करजो, नाही तर माय तो घरचे लोक म्हणतील कसा कसा भाऊ येते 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 वाट पायसान तुम्ही, हा वक्तावर येणार नाही. आणि मग म्हणे मी आलोच नाही. त्याला काही डोकं नाही तेवढं. नाही बाई, त्या वहिनीच्या बहिणीचं कुंकू आहे ना, तर त्याला येणंच आहे इकडे, तर म्हणून येत असेल तो कामात काम. मग ती ताईची लेकरं पाहिल, घरी येईन, तुमची भेट घेईन, त्यातून त्याला तर ती सोडीन आणि तो कुंकू करीन आणि चालला जाईन पुढे, असं काहीतरी असेल. ते राहणार आहेत मला वाटतं. तो म्हणे तुझी बहिणी राहते तिकडे कार्यक्रम आहे. माय बाई, आता होते का बाईचं राहणं? आता काही लेकराला शाळा गिळा नाहीत का? आता परीक्षा झाल्या का लागे तिच्या लेकरायच्या? हा आपण एक दिवसासाठी म्हटलं तर बाई बाई ट्युशन पडते आणि शाळा पडते आणि माय लेकरायचं स्कूल आणि माय लेकरायची ट्युशन करते. पाय ना, हा तिकडे कार्यक्रम असला की बाई पहिलेच येतात सुट्ट्या काढून. मग गेल्या त्या भोपाई त्याला अक्कल नाही मग जशी की मा खाय पायाचे वांदे होतात की काही राहू नको का काही. हा तर काहीच नाही म्हणत बाई, नंदी बैलासारखी मानत डोलते निरा तिच्या पुढे.
जाऊ दे ना बाई, आता पाय हो, मग तिच्या चुलत बहिणीचं कुंकू आहे तर मग येणार नाही का ते? येईल राहील. हा याच्या कंपनीत आई जेवण असते. पण आता कोणी घरून जर आणते डबा तर आणा, नाही तर मग येईल भेटत असते तर ती. हो ना, मग तो लग्नाच्या बाबतीत दिले म्हणू की ये बाबा पहिले 15-20 दिवस तर कमीत कमी सख्या ननदचं लग्न आहे तर म्हणे त्याच्या जेवायचे वांदे होतात म्हणे, त्याच्या जेवायची लय पंचायत पडते म्हणे. आता तिच्या चुलत बहीणच्या लग्नाच्या कुकाचच आता नाही का त्याच्या जेवायचे वांदे होत. मी तर म्हणतोय पाय कुकुई लागेल आणि लग्नही होईन आणि मग जाईन बाई, तर काय सांगता नाही येत. पुरा उन्हाळ्या काळीन नाही तर ती लेकराच्या परीक्षा झाल्या असतील. आता काय आहे उन्हाळ्याभर बाई तर तीच तो हिंडे ना तिकडे कटोरा घेऊन, तिला काय करावं लागते? जाऊ दे ना बाई, काय बडबड करतो आणि स्वतःचं रक्त जाळतं. ऐकते का ते तुला काही? मग तू कायलेच मी म्हणतो फालतूचा गरम होतं. हा विनाकारण आपलाच बीपी खाली वरवत असते. कोणी ऐकते त्याला सांगा, नाही ऐकत मुकाट्यानं राव टुकू टुकू पावाय डोळ्यानं. काही म्हणत जाऊ नको, काही म्हणूही नको त्या आल्यावर. आता कशी राहतो आणि रश्मीच्या लग्नाच्या वेळेस नाही राहिली, नसं नाही तसं नाही, फालतू तिला राग येते मग. हा काही गरज नाहीये, नाही राहिलं तर आपलं काही राहिलं काय? जाऊ दे ना. मला वाटलं तुला माहितच आहे का? अहो सांगतो तुले, ते तर काही फोनच नाही करत, काहीच फोन नाही करत ते. हा की का कसं हाय आई तुमचं, का बाबा कुठे आहेत, का तुम्ही कसे आहात, का तब्येत चांगली आहे का खराब आहे, जेवले का उपाशी आहे, काहीच नाही विचारत नाही सून, फोनच नाही करत. आपण फोन केला की जेवढं इकून बोलतो ना तेवढं तिकून बोलते फक्त. हो नाही चांगलं आहे हो ना, बोला याच्या संग झालं. <laughs> काय बोलीन माहिती तो संग? तू निरा तिला निरा तारेवरची कसरतच करायला लावतो. तू यासारखी बोलतो का तिच्या संग, मग काय बोलीन ते? माय बाई रश्मी लहान झाली बा. हा मी काय करतो माय, काय म्हणतो तिले, हा जसं म्हणीन तशी आहे ना माय. लग्न झालं त्यापासून तिला नाचूनच चालू आहे ना, डोक्यावर घेत ना बाई. हा तरी बी म्हणता आई तूच तशी म्हणता. <laughs> गंमत केली बाई, आता काय म्हणू, जाऊ दे. ते परकेची तुम्हाला म्हणून मी तुलाच म्हणीन ना की जाऊ दे शांत राय, तिला काय म्हणू, तिचं काय आपलं काय. <laughs> जाऊ दे, त्या बहिणीचा स्वभाव आहे तसा, ते आई तशा वातावरणात राहिले, त्याच्या इकडचं वातावरण तसंच आहे स्टँडर्ड, तू पाहिलं नाही काय? मग काय तू फालतू डोकं खात राहतो, जाऊ दे ना. तिकडे हम दो हमारे दो आहे, बाकीचा काही घेणं देणं नाही. मग तू काय फालतू त्याच्यात लुड लुड करतो? हा तर हातापाय जोर आहेत, मस्त राहा, खा, मजा करा. काय नाही फालतूच सून मला विचारत नाही, सून मला विचारत नाही करत. ते तर आहेच माय, आपल्यालाच मग करावं लागते, नाही तर कुठे आपल्याच बाप्याच्या डोक्यावर टेन्शन. नाहीतरी तू काही म्हणशील ना रश्मी, त्याच्याच डोक्यावर आहे बरं बाई बायको, लयच डोक्यावर आहे बाई, होई नाही म्हणत, काहीच नाही म्हणत तिले, म्हणून ती इतकीशी हिडगावते. खरं सांगतो ना, तो बापाच्या घरचं वातावरण कसंही असो, आमच्या घरचं जसं आहे तसं राय. असं यानं जर ठाम बजावलं असतं तिला पहिले तर ते काय लय हिडगावली असती. हा इकडचं काहीच नाही म्हणत ते बाई. माझ्या पप्पाच्या घरी असं, माझ्या मम्मीच्या घरी तसं, माझी दीदी असं करते, माझा दादा तसं करते. ओ माहिती तुझ्या घरचं झालं ते सोडून तू इकडे आली ना आता, मग इकडचं घे जरासं की आमच्या घरी काय चालते, काय वागते, कसं वातावरण आहे, याच्यात जरासं मन मिळवणं. नाही ती बाई तिथंच सांगते ना, आणि आपला बाबू तसा, आई तिच्या घरचं वातावरण वेगळं आहे, आई तिच्या घरचे लय स्टँडर्ड आहेत.
<laughs> जाऊ दे बरा, दुसरा विषय नाही का तुझ्याजवळ काही? फोन काय केलता ते सांग. काय नाही बाबाई, तोय बाबा गेले वावरात, बसली मग मी सारा सारा धंदा. म्हटलं चाल बाई आता रश्मीला फोन करा, काय चालू आहे तर. का बाई लेकरं काय म्हणतात? <laughs> मोहिनीची तब्येत कशी आहे माय? बाई आहेत का गेला बाई यमुना बाई आहेत ना? हो, त्या आईनेच जात राहतात आता. पाहू आता लेकरं गिकरं मोठे व्हायला आई ते तर ततीच काय बाई, अति राहिलं तर बरं आम्हाला गमते <laughs> आणि करू गिरू लागतात ना सगळंच. आणि लेकरं चांगले आहेत, मोहिनी ताईची तब्येत मस्त आहे, <laughs> सगळंच चांगलं आहे. मोहिनी ताईचा भाऊ आलता, हा काकाचा पोरगा त्याच्या, तो मस्त आहे, राहिला आज 4-5 दिवस गेला आता. हो का? असं असं असं. एक भाऊ आहे ना मला वाटते, त्याला काय बहीण गिन नाही ना वाटते काही? नाही नाही, एकटाच आहे तो. <laughs> तो एकटा आणि मोहिनी ताई एकटी असं आहे ते. होय माय सांग, भाऊ दे बरं झालं भावाले बहीण आहेच. <laughs> हो ना, असं असं पाहिजे बाई, आपला भाऊ येते की नाही याचा फोन करून एकदा सुगावा घेजो, नाही तर तो घरचे लोक वाट पाहत बसतील आणि हा वक्तावर सांगेन की मी येत नाही, पाहुणे घेऊन घरी गिरी राहतील. रविवार आहे ना, सुट्टीच आहे म्हणा, पण तरी बी हो ना फोन लावीन ना मी त्याला संध्याकाळी लावीन ना फोन, दादा निघाला का, किती वाजता निघतो असं तसं. हा उद्या निघेलच ना तसं त्याची तयारी होईनच की नाही, तर मग असं विचारासाठी फोन लावीन. जेवायलाची असं म्हणेन ना. हो म्हणजो ना जेवायलाचे. हा बाई साहेबा थांबतात की नाही, त्याच्या हाती काही नाही ना मग. तिनं म्हटलं बस की तो बसते, तिनं म्हटलं उठ की तो उठते, बस एवढं आहे त्याचं.